मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्याचा देशभरात निषेध होत असून कोपरगावातील शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी जिल्हाप्रमुख नितीन अवताडे यांच्या नेतृत्वात शनिवारी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे एकत्रित येत भर पावसात राहुल गांधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. सुरुवातीला त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, महिला जिल्हाप्रमुख विमल पुंडे, शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हाप्रमुख मनील नरोडे, ग्रामीण उपजिल्हाप्रमुख देवा लोखंडे, तालुका प्रमुख संजय गुरसल, युवासेना तालुका प्रमुख अभि आव्हाड, अविनाश उपाध्ये, राहुल दहिवाड, शिवाजी जाधव, किरण गवळी, साई वाकचौरे, कृष्णा पवार आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
अमेरिकेमध्ये एका मुलाखतीदरम्यान काँग्रेस पक्षाचे नेते माननीय राहुल गांधी यांनी या देशातलं आरक्षण संपुष्टात आणण्याविषयीची भाषा त्या ठिकाणी केली. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही अहमदनगर जिल्हा शिवसेना, कोपरगाव तालुका शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाजवळ त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. वास्तविक काँग्रेस पक्षाने गेल्या 50 वर्ष दलितांच्या मतांवरती राजकारण केलेलं आहे. दलितांच्या मतांवरती या देशाची सत्ता उपभोगलेली आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी जी घटनेमध्ये तरतूद केली त्याप्रमाणे दलितांना आरक्षण मिळतंय, परंतु हे आरक्षण काँग्रेस पक्षाने दिलं असं बिंबवण्याचा गेल्या 50 वर्ष सातत्याने प्रयत्न केलेला आहे. मात्र 2 दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केले त्यातून यांचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे. वास्तविक काँग्रेस पक्ष हा आरक्षणाच्या विरोधात आहे. मागच्या लोकसभेला, आता 2 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने 400 पारचा नारा दिला. त्याविषयी गैरसमज जनतेमध्ये याच काँग्रेस पक्षाने आणि या महाविकास आघाडीने पसरवला. महायुतीला 400 पारचा नारा, 400 खासदार हे आरक्षण संपुष्टात आणण्यासाठी लागत आहेत असंच राहुल गांधी आणि त्यांचे सर्व मित्रपक्ष हे बोलत असताना आणि त्यातून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हे नरेटिव्ह या देशामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला. मात्र गेल्या 2 दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यातून त्यांचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे आणि म्हणून त्याचाच निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व अहमदनगर जिल्हा शिवसेना, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे सर्व समर्थक, कोपरा तालुका शिवसेनेच्या वतीने राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करतो.